नमस्कार, मुंबई तकच्या कायद्याचं बोला या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा आणि आपल्यासोबत आहेत एडवोकेट अनिकेत निकम. अनिकेत निकम यांनी महाराष्ट्रातल्या अनेक हाय प्रोफाईल केसेस सांभाळलेल्या आहेत, त्यांचा कायद्याची उत्तम जाण सुद्धा आहे आणि म्हणूनच आपल्यासारख्या सर्वसामान्यांना कायद्यासंदर्भातल्या ज्या गोष्टी अजूनही समजलेल्या नाही आहेत, अगदी आपण नागरिकशास्त्रानंतर कदाचित जर कायद्याचा अभ्यास केलेलाच नसेल तर आपल्या दैनंदिन जीवनात ज्या ज्या गोष्टी घडतात त्याच्यामध्ये कायद्याच्या दृष्टीने आपली बाजू नेमकी काय आहे, आपण काय काय करू शकतो, या गोष्टींची कदाचित समज आपल्याला असेल, कदाचित नसेल नसेलही. आणि म्हणूनच मुंबई तकचा हा प्रयत्न आहे की जे जे कायदे आपल्या बाजूने असतात किंवा आपण एखाद्या परिस्थितीत अडकलो तर त्यावेळेला कायदेशीर दृष्टीने आपण काय काय नेमकं करू शकतो, कुठल्या कुठल्या रेमेडीज आपल्याकडे असतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा आमचा हा प्रयत्न असणार आहे. आणि त्यासाठीच आजचा आपण पहिला विषय घेतलेला आहे तो म्हणजे की तुम्ही तक्रार कशा पद्धतीने करू शकता. कुठल्याही स्वरूपाचं काहीही तुमच्यासोबत घडलेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे काय काय आपण ज्याला म्हणतो आयुध आहेत कायद्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर तर त्या दृष्टीने आपण समजून घेणार आहोत आणि तेच आपण निकम सरांकडनं समजून घेणार आहोत. सर, सगळ्यात पहिला मुद्दा तो म्हणजे की माझ्या अगदी म्हणजे आपण कुठल्याही पद्धतीचे गुन्हे म्हणू शकतो की माझ्या घरात चोरी झालेली आहे, माझ्यासोबत काही घडलेलं आहे किंवा जे काही असेल, तुम्हाला जाऊन जर पोलिसांकडे तक्रार करायची असेल तर ती कधी करणं अपेक्षित आहे आणि कशा पद्धतीने करणं अपेक्षित आहे?
अनुजा, मराठीत एक म्हण आहे की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये, परंतु आजच्या एकविसाव्या शतकात शहाण्या माणसाने कायद्याचा अभ्यास नक्कीच करावा आणि जर कायद्याचा अभ्यास पक्का असेल तर निश्चितपणे कोर्टाची पायरी चढण्याची कदाचित आवश्यकताही वाटणार नाही. तुम्ही जो प्रश्न विचारला की एखाद्या तक्रारदाराला गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, एक लक्षात घ्या की जेव्हा तक्रारदाराला असं भासवतं किंवा जाणवतं की त्याच्या संदर्भात एक दखलपात्र गुन्हा घडलेला आहे किंवा त्याला कोणीतरी कळवलं की अमुक अमुक ठिकाणी असा प्रकारचा गुन्हा घडलेला आहे, तर आपल्या नवीन कायद्याअंतर्गत तो तक्रारदार जिथे राहत असेल तिथल्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करू शकतो आणि जर ते दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा असेल तर निश्चित पोलिसांची जबाबदारी आहे की त्या तक्राराची नोंद घेऊन एफ आय आर रजिस्टर करावं. याला आपण कायद्यात झिरो एफ आय आर म्हणतो. पूर्वीच्या काळात म्हणजे पूर्वीच्या कायद्यात सी आर पी सीमध्ये झिरो एफ आय आरची तशी तरतूद नव्हती, परंतु आत्ता जो नवीन कायदा आणलेला आहे त्यात स्पष्टपणे असं नमूद केलं आहे की तक्रारदार कुठेही राहत असला आणि तक्रार कुठेही म्हणजे गुन्हा कुठेही घडला असेल तर तो तक्रारदार जिथे राहत असेल तिथे जाऊन तिथल्या पोलीस स्टेशनला जाऊन तो गुन्हा नोंदवू शकतो. ती झिरो एफ आय आर म्हणून पोलीस रजिस्टरमध्ये नोंदवतील आणि पुढचा तपासासाठी पोलीस तो एफ आय आर चौकशीसाठी, इन्व्हेस्टिगेशनसाठी त्या त्या पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शनला पाठवत असेल.
हा नंबर एकचा बाब. नंबर दोन, की अनेक वेळा असं देखील घडतं की एखादा फिर्यादी असतो, तो पोलीस स्टेशनला जातो, परंतु पोलीस त्या तक्रारची दखल घेत नाही, गुन्हा नोंदवून घेत नाही. मग पर्याय काय? तर कायद्यात पर्याय असा आहे की त्या फिर्यादीला किंवा त्या तक्रारदाराला सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस किंवा त्या पोलीस स्टेशनच्या सुपिरियर ऑथॉरिटीकडे लेखी तक्रार करता येते आणि कायद्यात हे स्पष्टपणे नमूद केलं आहे की मग त्या सुपिरियर ऑफिसरने त्या तक्रारची दखल घेऊन पुढचे आदेश पारित करावे. जर तसं देखील होत नसेल तर त्या तक्रारदाराला मॅजिस्ट्रेट कोर्टात जाऊन अर्ज दाखल करता येतो, कंप्लेंट फाईल करता येते, ज्याला आपण प्रायव्हेट कंप्लेंट म्हणतो, आणि मॅजिस्ट्रेट कोर्टाकडनं त्याला आदेश घेता येतात चौकशी व गुन्हा नोंदवण्याचे. अशा स्वरूपाचा हा प्रवास असतो. परंतु अनेक वेळा आपण असं बघतो की पोलीस स्टेशनला एखादा तक्रारदार पोलीस स्टेशनची पायरी घासतोय घासतोय परंतु तरीसुद्धा गुन्हा नोंदवला जात नाहीये. तो सुपिरियर्सला लिहितो तरीसुद्धा गुन्हा नोंदवला जात नाही. आणि त्याच्याकडे पर्याय दोन असतात, एक मॅजिस्ट्रेट कोर्टात जाऊन कंप्लेंट करावी किंवा दुसरा पर्याय असा असतो की उच्च न्यायालयात थेट याचिका दाखल करावी की मी तक्रार दाखल करून देखील, आणि हा दखलपात्र गुन्हा आहे, कॉग्निझेबल ऑफेन्स आहे, पोलीस याची दखल घेत नाहीये, पोलीस गुन्हा नोंदवत नाहीये, तुम्ही पोलिसांना जे आहे डायरेक्शन्स द्या, अशा संदर्भातले याचिका दाखल करू शकतात. आणि अशा संदर्भातले याचिका अनेक वेळा दाखल देखील होतात. मी देखील अशा स्वरूपाचे अनेक खटले चालवलेत ज्याच्यात उच्च न्यायालयाला जर असं वाटलं की पोलीस मुद्दामून दिरंगाई करतंय, चालढकल करतंय, तर उच्च न्यायालय देखील त्या संदर्भातले निर्देश देऊ शकतं.
म्हणजे तुम्ही हे समजून घ्या की कायदा हा किती आपल्याकडे भक्कम आहे की तुमची तक्रार जर समोरची व्यक्ती नोंदवून घेत नसेल तर त्याच्याही विरोधात तुम्हाला अपील करायला संधी आहे, अगदी कोर्टाकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आता मुद्दा येतो की मी पोलीस स्टेशनमध्ये गेलेले आहे आणि मी तक्रार सुद्धा माझी दिलेली आहे, पण माझी जी तक्रार आहे त्याच अनुषंगाने बरोबर पोलिसांनी कलमं लावलेली आहेत की नाही, म्हणजे मी तक्रार दिलेली आहे ती पोलिसांनी बरोबर लिहिलेली आहे की नाही हे मी कसं म्हणजे व्हेरीफाय करू शकते, पडताळणी कशी करू शकते?
बरोबर. आता जेव्हा तुम्ही तक्रार देतात, आणि नवीन कायद्यात ही देखील तरतूद आहे की तुम्ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने देखील तक्रार करू शकतात.
अच्छा,
घरी बसल्या बसल्या ईमेल I D असतो पोलीस स्टेशनचा, तिथे तुम्ही कंप्लेंट पाठवू शकतात आणि तीन दिवसाच्या तुम्हाला डिजिटल सिग्नेचर किंवा तिथे जाऊन स्वाक्षरी करायला लागते, अशा स्वरूपाची तरतूद आहे.
म्हणजे पोलीस स्टेशनला जायला तुम्हाला भीती दडपण येत असेल तर तुम्ही घरी बसल्या फोनवरून करू शकता.
हो, घरी म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही सिनियर सिटीजन आहात आणि एखादी घटना घडली आहे, तुम्ही त्वरित पोलीस स्टेशनला जाऊ शकत नाही, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने गुन्हा नोंदवू शकतात, नंबर एक.
हम्म.
नंबर दोन, असा एक उदाहरण बघा की तुम्ही राहतात पुण्याला, तुमचे नातेवाईक आहेत जळगावला, त्यांनी कळवलंय की असं असं घडलेलं आहे आमच्यासोबत, पण आमच्याकडे आता कुणी नाही, आम्ही अतिशय घाबरलेलं परिस्थिती आहे, तू जाऊन तिथे तक्रार कर. तर तुमचा प्रश्न असेल मी जळगावला कसं येऊ, मी आहे पुण्याला. मग तुम्ही पुण्याला तुमच्या घराच्या स्टे पोलीस स्टेशनच्या जवळ जाऊन तक्रार करू शकतात, लेखी करू शकतात, ऑनलाईन करू शकतात. पुणेचं पोलीस स्टेशन ते नोंदवून घेईल मी सांगितल्याप्रमाणे झिरो एफ I आरच्या याच्यात, आणि नंतर ते जळगावला पुढे तपासासाठी पाठवू शकतात.
हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा जो तुम्ही मला विचारला की तुम्ही दिलेली तक्रारच पोलिसांनी कशी नोंदवली हे कसं ओळखायचं, तर एकदा कायद्यात असं अभिप्रेत आहे की तक्रार तुम्ही दिल्यानंतर पोलिसांनी ती तुम्हाला वाचून दाखवली पाहिजे, त्यात काय कलम लावले ते सांगितले पाहिजेत आणि त्यानंतर तुमची स्वाक्षरी देखील घेतली जाते. नंबर एक. नंबर दोन, जर तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यात मुद्दामून पोलिसांनी काही कलमं लावले नाही आहेत तर तुम्ही पोलिसांना लेखी अर्ज देऊ शकतात. जर पोलिसांनी त्याची दखल नाही घेतली तर परत तुम्ही न्यायालयात जाऊ शकतात, त्या संदर्भातली याचिका कोर्टात किंवा खालच्या प्रा मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल करू शकतात. आणि याचबरोबर जर आणखीन तुम्हाला माहिती अधिकची मिळाली तुमच्या तक्रारच्या संदर्भातली, कारण तक्रार सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा असं सांगितलं की F I R should not be an encyclopedia, म्हणजे गुन्हा नोंदवत असताना तुम्हाला संपूर्ण इत्थंभूत माहिती पाहिजे असं नव्हे. फॉर एक्झाम्पल, एक चिटिंगची केस असेल, तुमच्या संदर्भात चिटिंग घडलेलं आहे परंतु तुम्हाला माहित नाही त्याच्या मागचे कोण कोण लोक आहेत, तुम्ही प्राथमिक माहिती दिली, दखलपात्र आहे म्हणून पोलिसांनी गुन्हा नोंदवला, तुम्हाला कळलं की याच्यात तुमचे चार नातेवाईक देखील इन्व्हॉल्ड आहे, तर तुम्ही पुरवणी जबाब पोलिसांकडे जाऊन नोंदवू शकता, ज्याला आपण सप्लिमेंटरी स्टेटमेंट म्हणतो. तो देखील तुमच्या एफ I आरचा ॲडिशनल भाग होतो आणि पोलीस त्या दृष्टिकोनातून तपास करत असतात.
एक आणखीन प्रकार लक्षात यायला लागलेला आहे जो म्हणजे मी तरी सिनेमांमध्ये पाहिलेला आहे, पण तो सांगायला हवा, कारण की जर असं घडत असेल तर त्याच्याबद्दल पण लोकांना कल्पना यायला हवी की एखाद्या चुकीच्या केसमध्ये अडकवण्यासाठी कोणीतरी दबाव टाकतं, मग त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला, संबंधित व्यक्तीला पोलीस ताब्यात घेतात, डिटेन करतात आणि मग तिकडे येऊन एक थर्ड पर्सन की जो मॅनिप्युलेट करतोय, हे सगळं दबाव टाकतोय यंत्रणेवर, तो येऊन सांगत असतो पोलिसांना की अशा पद्धतीने तक्रार घ्या, ही ही कलमं टाका. म्हणजे आत्ताच एक कोर्ट नावाचा चित्रपट आलेला आहे, त्याच्यामध्ये हा सीन दाखवण्यात आलेला आहे की त्याच्यामध्ये त्या मुलाचा टेक्निकली जी कलमं लावलेली जातात त्या पद्धतीने तेवढा काही दोष नाही आहे, म्हणजे पॉक्सो ऍक्ट वगैरे त्याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे, तर तेवढा दोष नाही आहे, जे अल्टिमेटली कोर्टात सिद्ध होतं म्हणून मी म्हणते की तेवढा दोष नाही आहे. आणि पण तिकडे येऊन एक इन्फ्लुएन्स ठेवला जातो, एक प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय की जी त्या समाजातली एखादी मे बी आपण म्हणू शकतो प्रभावशाली व्यक्ती आहे ती येऊन तिकडे पोलिसांवर प्रेशर टाकते. असं जर तुमच्या नजरेत होत असेल की आपल्या विरोधात काहीच नाहीये पण कोणीतरी पोलिसांवर दबाव टाकून या सगळ्या गोष्टी करवून घेत आहे, तर प्रत्येकालाच त्याची जाण नसते की आता मी काय करायचं, म्हणजे पोलिसच जर असं वागत असतील तर मग मी काय करायचं, अशा भीतीमध्ये जर ती व्यक्ती गेली असेल तर त्या व्यक्तीने काय करावं?
त्याच्यात दोन तीन प्रश्न आहेत. पहिली गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या विरोधात एखादा गुन्हा दाखल झाला असेल आणि त्या गुन्ह्याची शिक्षा ही सात वर्षापर्यंतची असेल तर कायद्यात असं अभिप्रेत आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे अर्नेश कुमार नावाचं, ज्याच्यात असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की सात वर्षापर्यंतची जर शिक्षाची तरतूद असेल तर थेट अटकेची कारवाई करू नये. तुम्ही पोलिसांनी पहिले त्या आरोपीला चौकशीसाठी बोलवण्याची नोटीस बजावावी. जुन्या कायद्यात एक्केचाळीस अ ची नोटीस होती, आत्ताच्या नवीन कायद्यात पस्तीस तीनची नोटीस आहे. ही चौकशीची नोटीस बजावल्यानंतर जर त्या आरोपीने ज्याच्यावर आरोप केलेले आहेत जर तो चौकशीसाठी हजर राहिला आणि जर त्यांनी तुम्हाला तपासात सहकार्य केलं तर त्याच्याविरुद्ध अटकेची विनाकारण कारवाई करू नये असं स्पष्टपणे नमूद आहे कायद्यात देखील. नंबर दोनची गोष्ट, की समजा तुमच्या विरोधात जे आरोप केले आहेत त्यात शिक्षेची तरतूद सात वर्षापेक्षा जास्त आहे, पोलीस थेट अटकेची कारवाई करू शकतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या डॉक्युमेंटची छेडछाड केली, ज्याला आपण फॉर्जरी म्हणतो, त्या फॉर्जरीचे अनेक प्रकार आहे. जर फॉर्जरी ही व्हॅल्युएबल सिक्युरिटीची असेल तर त्याच्यात शिक्षेची तरतूद जन्मठेपेपर्यंतची आहे. आणि पोलीस कधी कधी मुद्दामून अनेक प्रकरणात, मी पोलिसांवर आरोप असं करत नाही आहे, परंतु कोर्टाचं निरीक्षण अनेक वेळा असं नोंदवलेलं आहे की काही कारणास्तव त्या प्रकरणात चौकशी अधिकाऱ्यांनी हेतू पुरस्कर मुद्दामून गंभीर स्वरूपाचे कलम लावले, जेणेकरून आरोपींना नोटीस बजावण्याची जी प्रक्रिया आहे त्याचं पालन करण्याची पोलिसांना आवश्यकता राहणार नाही आणि थेट अटकेची कारवाई करता येईल. आणि अशा संदर्भात जर निरीक्षण न्यायालयाच्या अशा संदर्भात जर आपण न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं तर निश्चितपणे त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध देखील कोर्ट चौकशीचे आदेश करू शकतं. नंबर दोनची गोष्ट. नंबर तीनची गोष्ट, जर तुमच्या निदर्शनास असं आलं की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित असताना, तुम्ही एका चित्रपटाचं उदाहरण दिलं, तिथे त्रयस्थ इसम येऊन पोलिसांना इन्फ्लुएन्स मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असेल, तुमच्या विरुद्ध अटकेची कारवाई झाली असेल, अटक केल्यानंतर प्रत्येक आरोपीला चोवीस तासाच्या आत मॅजिस्ट्रेट कोर्टात हजर करावं लागतं. ज्यावेळेस हजर केलं जातं तेव्हा त्या आरोपीला न्यायालय विचारत असतं की तुमची काही तक्रार आहे का, तुम्हाला काही सांगायचं आहे का. तर त्यावेळी त्या आरोपीने ज्याच्याविरुद्ध आरोप केले आहेत, खोटे असतील खरे असतील, परंतु जर त्याला असं वाटत असेल की पोलीस दबावाखाली काम करतंय, तर त्याला तिथे मुभा आहे न्यायालयापुढे हा सविस्तर विषय मांडायचा. न्यायालय त्याच्यात जर त्यांनी असा स्वरूपाचा बचाव घेतला किंवा अशा स्वरूपाचा युक्तिवाद मांडला किंवा अशा स्वरूपाचा निरीक्षण ते कोर्टाच्या निदर्शनास आणलं तर न्यायालय त्या संदर्भात मॅजिस्ट्रेट कोर्ट एन्क्वायरीचे देखील आदेश देऊ शकतात. आणि एक लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटप्रमाणे पोलीस स्टेशनचे C C T V footage preserve करावं लागतं. त्यामुळे जर तुम्ही असे आरोप केले की आम्ही पोलीस स्टेशनमध्ये असताना अ ब क व्यक्ती जे प्रभावशाली आहेत आलेत, आमच्यासमोर शिवीगाळ केली, आम्हाला दमदाटी केली आणि सांगितलं जर तू अमुक अमुक केलं नाही तर तू इथून सुटणार नाही, पोलीस माझ्या हाताखालचे आहेत, आणि त्याप्रमाणे जर खरोखर पोलिसांच्या समोर हे घडलेलं आहे आणि पोलीस देखील त्याला बळी पडतायत असं दिसत असेल आणि हे सर्व फुटेजमध्ये कॅप्चर होणार आहे, तर न्यायालय निश्चितपणे तो फुटेज रिझर्व प्रिझर्व करावा आणि न्यायालयापुढे हजर करावा अशा स्वरूपाचा देखील आदेश न्यायालय करू शकतं.
थोडक्यात तोंड उघडणं गरजेचं आहे. म्हणजे समोरून कितीही प्रभाव दबाव असू दे, तुम्ही बोला, तुमचा कायदा तुम्हाला ते संरक्षण देतोय, हा त्यातला एक खूप महत्त्वाचा मेसेज आहे.
बिलकुल.
आता पुन्हा एकदा तक्रारच्या मुद्द्यावर यायचं झालं तर की मी तक्रार केली, पण बऱ्याचदा आपण असं ऐकत सुद्धा असतो की तक्रार केली, एखाद्या चोरीच्या वगैरे घटना असतात, घरात कोणी घर फोडलेलं असतं, चोर घेऊन वगैरे गेलेला असतो, सध्या तरी आपल्यासारख्या सामान्य वर्गात अशाच पद्धतीच्या केसेस होऊ शकतात. तर त्यावेळेला पुढे लोकांना काहीच माहिती नसतं, म्हणजे तपास नेमका कुठपर्यंत झाला, त्याचं पुढे काय झालं, पोलिसांनी खरोखर जाऊन तपास केला पण की नाही केला याबद्दलचं काही माहिती नसते. तर तुम्ही जाऊन तक्रार केलीत पण त्याचं पुढे काय झालं ह्याचा फॉलोअप कसा घ्यायचा?
जर तुमच्याविरुद्ध अन्याय होत असेल तर त्याचा तुम्ही त्वरित वाचा फोडला पाहिजे.
जर तुमच्या विरोधात किंवा तुमच्या संदर्भात कुठला गुन्हा घडला असेल तर तुम्ही ताबडतोब जाऊन तक्रार केली पाहिजे. हे कायद्यात क्रमप्राप्त आहे आणि हे आवश्यक देखील आहे, कारण जर तुम्ही त्याला दिरंगाई केली तर त्यात तुमच्या हेतूंवर प्रश्न उपस्थित होतात. आता तुम्ही दाखल केलेल्या गुन्ह्यात चौकशी कशी होत आहे, योग्यरित्या होत आहे का नाही, तर सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की फिर्यादीला नेहमी पोलिसांनी तपास करत असताना फिर्यादीची किंवा आरोपीची बाजू घेऊन न घेता तटस्थ भूमिकेने, कारण अनेक वेळा असंही असतं की खोटी तक्रार केली जाते, त्यामुळे फिर्यादीने केलेली तक्राराची शहनिशा पोलिसांनी करून तपास करावा आणि फिर्यादीला देखील अधिकार आहे की हा तपास कसा चालला आहे त्या संदर्भातली माहिती ते पोलिसांकडून जाणून घेऊ शकतात. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीने तक्रार दाखल केल्यानंतर तक्रारदाराने जेव्हा आरोपी त्या संदर्भातले न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी जामिनासाठी किंवा कुठलाही अर्ज दाखल करतात तर त्यात फिर्यादीला देखील पार्टिसिपेट करता येतं, सहभाग घेता येतो. फिर्यादीला त्यांच्या वकिलामार्फत याचिका दाखल करता येते. विरोध करण्यासाठी जर फिर्यादीकडे फायनान्शियल कॅपॅसिटी नसतील, आर्थिक पाठबळ नसेल तर फिर्यादी सरकारच्या खर्चाने वकील उभा करू शकतो. त्या संदर्भातले तरतुदी आपल्या कायद्यात आहे. त्यामुळे प्रत्येक तक
ही मदत कशी घ्यायची पण? म्हणजे माझ्याकडे सपोज मी एकदमच ज्याला आपण म्हणतो गरीब कुटुंबातली आहे, पण मा जेन्युइन केस आहे, तर मला ती कायदेशीर कारवाई करायची इच्छा तर आहे, म्हणजे माझ्यामध्ये मे बी ते धाडस पण असेल, पण मेन आर्थिक पाठबळ माझ्याकडे नाही आहे, तर कशी मदत घ्यायची?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर. आता फिर्यादीची बाजू खरं म्हणजे एकदा गुन्हा दाखल झाला की ते स्टेट वर्सेस अक्युज्ड असतं, शासन वर्सेस आरोपी. परंतु नवीन सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे फिर्यादी फिर्यादीला देखील प्रत्येक टप्प्यामध्ये ऐकण्याची संधी न्यायालयाने दिली पाहिजे असं नमूद केलेलं आहे. त्यामुळे जर फिर्यादीकडे आर्थिक पाठबळ नसेल, गरीब घराण्यातला असेल तर तो न्यायालयात अर्ज देऊ शकतो की मला लीगल एड, मला लीगल एडचे वकील असतात पॅनलवरचे, जे गरीब आरोपींना किंवा गरीब फिर्यादींना मदत करतात सरकार खर्चावरती. तर अशा स्वरूपाची लीगल हेल्प फिर्यादी त्या ठिकाणी घेऊ शकते, त्यांना तिथे तसा तो अर्ज करावा लागतो. आणि फिर्यादीला जर फिर्यादीने हस्तक्षेप केलं तर कायद्यातच आता असं म्हटलेलं आहे की जर असा हस्तक्षेप होत असेल तर फिर्यादीचं म्हणणं जाणून घेतलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, कारण फक्त न्याय झालाच नाही तर न्याय झाल्यासारखा देखील वाटला पाहिजे, हे देखील तितकंच महत्त्व आहे.
आता एक दुसऱ्या बाजूने मला घ्यायचं आहे की सपोज आपण मगाशी म्हणालो की काय काय फेक केसेस पण असतात, काय काय नक्कीच खऱ्या केसेस असतील, पण ज्यावेळेला माझ्याच विरोधात जर एखादी तक्रार झालेली असेल आणि पोलीस दारावर तुमच्या आले डायरेक्ट एखादं वॉरंट वगैरे घेऊन, तर अशा वेळेला माझ्याकडे कुठले अधिकार असतात?
जर तुमच्या विरुद्ध तक्रार गुन्हा दाखल झाला असेल ज्यात सात वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद असेल तर पोलिसांनी तुम्हाला नोटीस बजावली पाहिजे. अनेक खटल्यांमध्ये जेव्हा नोटीस न बजावता अटकेची कारवाई केली आहे तर उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने ताबडतोब त्या व्यक्तींना मुक्त करा कोठडीतून अशा स्वरूपाचे आदेश पारित केलेले आहेत. त्यामुळे सात वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद असेल तर तुम्हाला नोटीस मिळालीच पाहिजे, नाही मिळालं तर तुम्हाला जामिनासाठी तुमचा मार्ग मोकळा असतो, नंबर एक. नंबर दोन, जर शिक्षेची तरतूद सात वर्षापेक्षा जास्त असेल आणि थेट पोलीस तुमच्या दारावरती आले आणि तुम्हाला अटकेची कारवाई केली. आता पोलिसांनी अटके पोलिसांना अधिकार आहे, परंतु त्याचबरोबर तुम्हाला अटक करत असताना पोलिसांवर हे देखील बंधनकारक आहे की तुम्हाला अटक करत असताना तुम ते तुमच्या विरोधात अटकेची कारवाई का करतायत अशा स्वरूपाचं लेखी तुम्हाला त्यांना तुम्हाला कळवावं लागतं. ग्राउंड्स ऑफ अरेस्ट ज्याला आपण म्हणतो, जे नवीन कायद्यात व जुन्या कायद्यात दोघांमध्ये नमूद केलं होतं. आता हल्लीच्या काळात अनेक निकाल असे आलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे, की जर ग्राउंड्स ऑफ अरेस्ट अटकेची कारणं जर आरोपीला अटक करत असताना दिली नाही तर त्याचा संविधानिक अधिकारांचा उल्लंघन होतो आणि त्या धर्तीवरती त्या आरोपीला त्वरित मुक्त करावं. त्यामुळे ही खूप महत्त्वाची बाब आहे की आरोपींचा हा अधिकार आहे, अटक करत असताना अटकेची कारवाई का केली जात आहे त्याच्यात तुम्ही कारणं दिली पाहिजे. ढोबळ मनाने चालणार नाही की तुमच्या विरुद्ध गुन्हा आहे, चौकशीसाठी तुम्हाला अटक करायचं आहे, तर त्यात इत्थंभूत माहिती देणे करून त्या आरोपीला कळेल की त्याच्या विरुद्ध नेमकी काय पुरावा आहे किंवा काय स्वरूपाचे आरोप आहे, जेणेकरून जेव्हा त्याला न्यायालयापुढे नेलं जाईल तो त्याचा डिफेन्स चांगल्या पद्धतीने उभा करू शकतो. तिसरी गोष्ट, अटक करत असताना तुमच्या नातेवाईकांना किंवा तुमच्या मित्रांना देखील कळवणं की अटकेची कारवाई झालेली आहे हे देखील क्रमप्राप्त आहे. आणि जर अशा स्वरूपाची माहिती पोलिसांनी दिली नाही तर हे कॉन्स्टिट्युशनल राईट्सचं इन्फ्रिंजमेंट आहे. अशा स्वरूपाचं निरीक्षण नोंदवत हल्लीच्याच काळात सर्वोच्च न्यायालयाने आरोपींना जामिनावरती मुक्त केलंय.
पण म्हणजे एफ I आरची कॉपी पण मागू शकतात की पोलीस फक्त कारणं सांगतील की तुमच्यावर ही ही अटकेची कारणं?
नाही, एफ I आरची कॉपी तुम्ही मागू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला अटकेची कारवाई का केली जाते ते तुम्हाला हे होऊ शकतं. त्याचबरोबर मला लीगल रिप्रेझेंटेशन पाहिजे, मला वकील पाहिजे, हा अधिकार तुमचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अटक केल्यानंतर चोवीस तासात मॅजिस्ट्रेट कोर्टापुढे प्रोड्यूस केलं पाहिजे. जर पोलिसांनी तुमच्यावर दमबाजी केली, तुमच्यावर हात उचलला, मॅजिस्ट्रेट विचारत असतात की तुम्हाला तुमच्यावर अत्याचार झाला आहे का, तुम्हाला काही तक्रार आहे का पोलिसांच्या विरोधात. जर तुमची काही तक्रार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचं निरीक्षण नोंदवावं, तुमचं म्हणणं मांडावं आणि तुमचं फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स हा मॅजिस्ट्रेट कोर्टात उभा राहत असतो. फॉर एक्झाम्पल, मीच एक चालवला खटला असा होता की घटना घडली तेव्हा हा आरोपी मुळात त्या शहरातच नव्हता, तो कुठेतरी दुसऱ्या स्टेटमध्ये होता, त्याच्याकडे तिकीटं होते, सुदैवाने तो कुठल्या तरी हॉस्प हॉटेलमध्ये होता, त्याच्या C C T V footage त्याच्याकडे होता. परंतु त्याच्यात जेव्हा दोषारोपपत्र दाखल केलं त्यात फिर्यादी म्हटलं की हा देखील होता तिथे आणि मी बघितलेलं आहे ह्याला. आता पोलिसांनी तर अटक केलीच त्याला ताबडतोब येऊन, कारण गुन्हा तसा दाखल गंभीर स्वरूपाचा होता. परंतु जेव्हा त्याला अटक केली तेव्हा त्या आरोपीने मॅजिस्ट्रेट कोर्टात सांगितलं की प्ली ऑफ एलिबी ज्याला म्हणतो की घटना घडली जो तो फिर्यादी म्हणतो त्या दिवशी मी तिथे नव्हतोच आणि माझ्याकडे माझं तिकीट आहे, तुम्ही त्या हॉटेलचं सी सी टी व्ही तपासा, माझ्याकडे इतर माझं कॉल लोकेशन बघा, आणि अशा स्वरूपाचं त्यांनी लेखी निवेदन देखील न्यायालयापुढे दिलं आणि त्याचा आधार घेऊन भविष्यात त्याचा जामीनही झाला.
त्यामुळे मला असं वाटतं की आज या विषयाशी संदर्भात आपण बऱ्यापैकी लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा सगळ्याचा मतितार्थ हा निघतो की जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर बोला आणि कृती करा.
बरोबर.
मनातल्या मनात ठेवून, घाबरून, दडपणाखाली येऊन त्याचा काहीही फायदा होणार नाही. तुम्ही बोललात तरच त्या गोष्टी संबंधित लोकांना समजतील, म्हणजे थोडक्यात कोर्टाला समजतील. त्यामुळे तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे सुद्धा तुम्ही नक्की सांगा. याबद्दलचे तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि अशाच पद्धतीने कायद्याच्या दृष्टीने एखादा विषय आपल्याला समजून घ्यायचा असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याबद्दलचे सुद्धा तुमचे सल्ले, सजेशन्स जे आहेत ते सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा.